जातीच्या मुद्द्याला शरद पवारांनी हातभार लावू नये, महाराष्ट्राचे मणिपूर होऊ नये याची त्यांनी काळजी घ्यावी, राज ठाकरे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सुरू असणाऱ्या संघर्षावर मोठं भाष्य केलं आहे. राज्यात सध्या कुणाच्या तरी खांद्यावर बंदुका ठेवून मराठा आणि ओबीसी राजकारण सुरू आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांना शरद पवारांवरही निशाणा साधलेला आहे. शरद पवार यांनी राज्यात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होईल की काय अशी भीती व्यक्त केली होती. यावर बोलताना राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की शरद पवार यांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण करायला हातभार लावू नये. महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी शरद पवार यांनी घेतली पाहिजे. मात्र शरद पवारांचं आत्तापर्यंतचं राजकारण पाहता त्यांना महाराष्ट्राचा मणिपूर झालेला हवाय की नकोय याबाबत नेमकं सांगता येणार नाही. महाराष्ट्र हे सर्वाधिक प्रगत राज्य आहे. अनेक ठिकाणी खाजगीकरण सुरू आहे. तेथे आरक्षण आहे का? खाजगी शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण किती प्रमाणात आहे? किती तरुणांना आरक्षणाचा लाभ होणार आहे? किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत? याचा अभ्यास आपण करणार आहोत का, की नुसती माती भडकवण्याचं काम करून मतं हाती घेणार आहोत, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
काय आपण पहिली गोष्ट बघितली पाहिजे की मुळात हा विषय कसला आहे? विषय आहे शिक्षणाचा, विषय आहे नोकरीचा. महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे? तो ओबीसी असेल, तो मराठा असेल, तो कुठच्याही जातीचा असेल, आपल्या मुलांना महाराष्ट्रातल्या आपल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात, मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असतील. आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत, केंद्र सरकार काय करतंय आणि सगळ्याच, आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे?
आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे. याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील, नाही तर मराठा असतील, नाही तर अजून कुठच्या मुलामुलींचा ह्याच्यामध्ये विचार नाही आहे. हे फक्त मतांचं राजकारण आहे. मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि ह्याच्यातनं हाताला काही लागणार नाही आहे.
साहेब, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी स्थिती निर्माण होईल असं सांगितलं होतं. तशी परिस्थिती आहे का, का मुद्दामून जाणीवपूर्वक केला?
नाही नाही, मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.